नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य ओपनचं फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. गट क्रमांक सहामध्ये बकासूर सर्जा विरुद्ध मैब्या पिस्टन ही सुद्धा एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. तसेच मित्रांनो, आज मानघरकरांचं वादळ आणि shirsavdichi rayfal एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपल्याला बघायला भेटला. गट क्रमांक सतरामध्ये मित्रांनो ही गाडी पाळणार होती, मागाशी अपडेट दिली होती. आणि दोन्ही सुद्धा दोन्हीसुद्धा नंदीने दोन हजार चोवीसचा हंगाम गाजवला आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये देखील मित्रांनो हे नंदी टॉपमध्ये पळत आहेत. आणि या जोडीचं समीकरण आज खूप चांगलं जुळून आलं. सुट्टा असा गटपास केला आहे मित्रांनो शिरसवडीची रायफलने आणि त्याच्यासोबत होतो मानघरकरांचा वादळ आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक सतरा पित्री लाईव्हवरती मित्रांनो व्हिडिओ अपलोड झाले आहेत, जाऊन बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. धन्यवाद.